नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा बातमी आहे पावसाची. कोकणसह घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता, तर पुढील 4 दिवस पावसाचा जोर चांगलाच वाढणार. हवामान विभागाने दिला धोक्याचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात मान्सून सक्रिय झाला असला तरी अद्याप अनेक भागात पावसाची प्रतीक्षा आहे. तर कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह काही भागात पावसाची सततधार सुरूच आहे. यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. आता पुढील 4 ते 5 दिवस कोकणसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात येत्या 4 दिवसात अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर मध्य महाराष्ट्रातल्या पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्रात बुधवारी मुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरी कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. विदर्भात पावसाने दडी मारल्यानं तापमानात वाढ झाली असून नागरिक उकाड्यानं हैराण झाले आहेत. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया तसेच नागपूरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसेच मुंबईत शुक्रवारी मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सोमवारी सकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या, मात्र मंगळवारी दिवसभर पाऊस पडला नाही. पुण्यातही हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.